नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यामधील चोवीस जून दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आजच्या तारखेमधील अनेक भागांमध्ये जी आहे पावसाची सक्रियता ही अतिशय मुसळधार अशा प्रकारची असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण नेमकं तेच जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये कशा प्रकारच्या पावसाची सक्रियता असेल. यामध्ये आपण प्रत्येक एकेका भागाची अपडेट त्या ठिकाणी जाणून घेणार आहे, प्रत्येक जिल्ह्याची अपडेट बघणार आहे. त्यानुसार जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस होईल याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती आपल्याला कळून येईल. आजच्या तारखेमध्ये सर्वाधिक पावसाचा जो जोर बघायला मिळणार आहे तो म्हणजे कोकणपट्टी, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाचा काही भाग त्याच्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये, या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाचे संकेत आजच्या तारखेमध्ये देण्यात आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जो अपडेट बघणार आहे ती अपडेट आपण I am डीच्या रिपोर्टनुसार म्हणजेच की इंडियन मॅट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या रिपोर्टनुसार, तसेच या ठिकाणी जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज देखील आपण बघणार आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता अतिशय तीव्र अशा प्रकारची असणार आहे. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल तर काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात देखील झालेली असणार आहे. यामध्ये विशेष करून जो भाग समाविष्ट म्हणजे कोकणपट्टी. कोकणपट्टीला या ठिकाणी येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. या कोकणपट्टी ते मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागांना येलो अलर्ट त्या ठिकाणी जाहीर आहे. त्यानंतर विदर्भामध्ये देखील आजच्या तारखेपासून पावसाची पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता जी आहे ती विदर्भामध्ये सुद्धा वर्तवण्यात येत आहे. आतापर्यंत विदर्भ मराठवाड्यामध्ये पाहिजे तसा पाऊस झालेला नाही आहे. पाऊस त्या ठिकाणी अत्यंत कमी आहे विदर्भ मराठवाड्यामध्ये कंपेअर करता. कोकणपट्टी, त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. मात्र त्या तुलनेमध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये काहीच त्या ठिकाणी पाऊस नाही आहे. मात्र आत्तापासून जे आहे विदर्भामध्ये देखील पावसाची सक्रियतेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पावसाची तीव्रतेमध्ये वाढ होण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती आजच्या तारखेमध्ये बघायला मिळेल. सकाळपासूनच ढगाचा काळोख त्या ठिकाणी असणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाची सुरुवात जी आहे ती अकरा बारा वाजल्यापासूनच होऊन जाईल, तर काही भागांमध्ये दुपारी चार वाजल्यानंतर अतिशय मुसळधार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहे.
पश्चिम विदर्भामध्ये समान परिस्थिती असेल. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती आजच्या तारखेमध्ये बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. काही ठिकाणी जे आहे हलक्या पावसाच्या सरींनासुद्धा सुरुवात सकाळपासूनच झालेली असणार आहे. तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी दोन तीन चार वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल आणि ही पावसाची सक्रियता वाढत जाऊन सायंकाळीसुद्धा ही पावसाची सततधार सुरूच राहील. तसेच रात्री दहा वाजल्यानंतर देखील काही भागांमध्ये पावसाचा मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. मराठवाड्यामधील हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियतेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस काही ठिकाणी बरसू शकतो. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो भाग आहे या भागामध्ये देखील आजच्या तारखेमध्ये मुसळधार पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. काही भागांमध्ये ही पावसाची सक्रियता राहील तर काही भागांमध्ये मात्र नुसते ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय असेल. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असेल. तर काही भागांमध्ये येत्या चार ते पाच तासांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार मेघगर्जनेसह त्या ठिकाणी पाऊस होणार आहे, याची सर्वांनी नोंद घेणे गरजेचे आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो कोकणपट्टीचा भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची मोठी अपडेट देण्यात आलेली आहे. या भागामध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो आज दिवसभर सक्रिय असेल. रात्रीसुद्धा ही पावसाची सक्रियता जशाला तशी त्या ठिकाणी असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगरचा परिसर जो आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये असेल. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी बरसणार आहे. तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहून मध्यम स्वरूपाच्या पावसाचे सरी बरसतील. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती मोठ्या प्रमाणावर असणार आहे. पावसाची सक्रियता या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल व पावसाच्या सरीची सततधार ही अनेक भागांमध्ये सुरू असताना दिसून येईल. तर अनेक भागांमध्ये ढगांचा काळोख त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो उत्तर महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे त्याच्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये देखील आजच्या तारखेमध्ये मोठा पाऊस होईल. डोंगराळ भागामध्ये त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पावसाची सक्रियता, तीव्रता त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील जो भाग येतो त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आपल्याला सायंकाळी पाच, सहा, सात वाजल्याच्या दरम्यान त्या ठिकाणी बघायला मिळेल. आजच्या तारखेमध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस या भागात देखील होईल. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट चोवीस जून दोन हजार पंचवीसची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.